ना कसली आसक्ती, मनाच्या गाभाऱ्यात असावी स्वामी महाराजांची भक्ती. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज स्वामी महाराजांची 147वी पुण्यतिथी उत्सव आहे महाराजांचा. तर मी माहेरी आलेली आहे आणि आता माहेरीच स्वामींची सेवा करणार आहे. तर स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी ना मला अडचणीमुळे काहीच जमलं नाही, स्वामी सेवासुद्धा जमली नाही आणि स्वामींची पूजासुद्धा करता नाही आली. तर आता जेवढी जमेल तेवढी मी सेवा करणार आहे. माझं बाळ झोपलेलं आहे तोपर्यंत सेवा करून घेते, स्वामींची पूजा करते आणि आत्ताच आंघोळ झाली, आता पूजा करून घेते आणि मी काय काय सेवा केल्या तर हे तुमच्यासोबत शेअर करते. तर चला,
आता सर्वप्रथम देवाचा कपडा काढून घेतला आणि जो जिथे स्वामींचा फोटो आणि शंकर पार्वती आणि गणेशजी यांचा फोटो माझ्या आईने ठेवलेला आहे, तर ते आधी उचलून घेतले आणि पाट वगैरे साफ करून त्याच्यावर कपडा अंथरून घेतला आणि फोटो अशा प्रकारे ठेवून घेतले. तर आईच्या घरी ना मूर्ती नाही आहे, त्याच्यामुळे मला अभिषेक काही करता नाही आला. तर मग फोटोलाच मी स्वच्छ साफ करून फोटोचीच पूजा केली. तर अशा प्रकारे फोटो साफ करून घेतला अगोदर आणि शंकर पार्वती आणि गणेशजी यांचासुद्धा फोटो साफ करून घेतला. तर बघू शकता. आणि पूजा करण्याच्या अगोदरच दिवा लावून घ्यावा लागतो, त्याच्यामुळे मग दिव्यामध्ये तेल टाकलं आणि म्हटलं दिवा लावून घ्यावा. तर आईच्या घरातनं मला कुठे काहीच दिसत नव्हतं, कुठे काय ठेवलेलं आहे काय नाही. कसं असतं ना, आपल्या घरातल्या वस्तू आपल्याला बरोबर सापडतात, पण आपण कुठे इतरत्र गेलो की घरात कुठे काय वस्तू ठेवल्या हे ज्याच्या त्यांनाच माहिती असतात. आणि शिवाय आईसुद्धा घरी नव्हती, त्याच्यामुळे मला इकडे तिकडे पाहावं लागत होतं. तर दिवा प्रज्वलित करून घेतला आणि मग चंदन शोधत होते मी, चंदन शेवटी मिळालं स्वामीजींसाठी आणि मग चंदन लावून घेतलं स्वामींना. आणि बाकीचे शंकर पार्वती आणि गणेशजी यांचा फोटो होता आणि खाली ना आई, माझी आई विष्णू लक्ष्मी आणि महादेव यांची सोबत पूजा करत असते. तर मग ते एकत्र ठेवून ती पूजा करते. तर मग त्यांचीसुद्धा मी पूजा करून घेतली. तर अशा प्रकारे पूजा केली.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ महाराज, श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी.
आणि मग फुलंसुद्धा होते फ्रीजमध्ये आईने ठेवलेले, तर फुलं वाहून घेतले. मग एक पांढऱ्या कलरचे हे स्वस्तिकचे फुलं होते आणि हे कनेरची फुलं होते. तर हे फुलं मी शंकर पार्वतीच्या फोटोला आणि हे फुलं म्हणजे गणेशजीला जास्त प्रिय आहे, त्याच्यामुळे गणेशजीला वाहिले आणि नंतर विष्णू लक्ष्मीला वाहिले, पण स्वामींना नाही वाहिले, कारण मी नाही बघितलं की स्वामींना हे फुलं वाहतात की ना, मी बघितलंसुद्धा नाही आणि मला माहीतसुद्धा नाही की वाहतात की नाही. त्याच्यामुळे मग मी पांढरेच फुलं स्वामींना वाहिले. तर अशा प्रकारे पूजा करून घेतली आणि फुलं वाहून घेतले.
श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
आणि मग श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप केली. तर बघा, तसं तर <clears throat> 11 माळी जप करायला पाहिजे होता, परंतु कसं आहे ना, माझं बाळ झोपलेलं होतं आणि मग जर तो उठला तर मध्येच सेवेमध्ये खंड पडू शकतो आणि तो झोपेतून उठल्यानंतर बिलकुल राहत नाही माझ्याशिवाय. त्याच्यामुळे म्हटलं जेवढी माझी सेवा होते तेवढी मी करते. एक माळ मी मला वाटतं जास्तच हे केलेलं आहे, स्वामींचं मंत्र जाप केलेला आहे. आणि त्यानंतर 9 वार 9 मंत्राची एक माळ जपून घेतली. तर तो उठेपर्यंत मला सेवा संपवायची होती, कारण तो उठल्यानंतर म्हटलं खंड नको पडायला सेवेमध्ये. तर छान अशी पूजा झाली होती तो उठेपर्यंत. आणि मग 9 वार 9 मंत्राची एक माळ जपून घेतली.
देवराज्य सेव्यमान पावनाग्री पंकजं व्यालयत्नसूत्रमिन्दुशेखरं
आणि एक वेळेस कालभैरवाष्टकसुद्धा म्हणून घेतली.
नारदादि योगी वृंदवंदितं दिगंबरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. भानुकोटिभास्वरं भवाब्धितारकं परं नीलकण्ठमीप्सितार्थदायकं त्रिलोचनं कालकालमम्बुजाभमक्षशूलमक्षरं काशिकापुराधिनाथ कालभैरवं भजे. शूलटङ्कपाशदण्ड निर्भय होई रे मना, निशंक होई रे मना, प्रचंड स्वामी
आणि त्यानंतर तारक मंत्रसुद्धा म्हटला. आणि सायंकाळीसुद्धा मी तारक मंत्र म्हणणार आहे. आता किती वेळा, जेवढा वेळा होतो तेवढा वेळा म्हणेल. तर बघू माझं किती वेळा सायंकाळी किती वेळेस तारक मंत्र म्हणणं होईल. म्हणजे असं मी फिक्स नाही केलेलं की एवढ्या एवढ्या वेळेस 11 वेळेस म्हणेल किंवा 5 वेळा म्हणेल. जेवढा वेळ माझं होईल तेवढ्या वेळी मी म्हणेल.
स्वामी शक्ती कळू जगी जन्म मृत्यू असे खेळ ज्यांचा, नको घाबरू तू असे भाव त्यांचा. अशक्य हे शक्य करतील स्वामी, खरा होई जागा श्रद्धेसहित. कसा होशी त्याविन तू स्वामी भक्त, आठव कितीदा दिली त्यांनीच साथ. नको डगमगू स्वामी देतील हात, अशक्य हि शक्य करतील स्वामी. विभूती नमन नाम ध्यानादि तीर्थ, स्वामीच या पंचप्राणामृतात. हे तीर्थ घे आठवी रे प्रचिती, न सोडती तया जया स्वामी घेती हाती. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे.
आणि मग सेवा झाल्यानंतर स्वामींची आरती करून घेतली.
अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवने अक्कलकोटी वास करुनिया, दाविली घटित चरिया रे. लीला पाशे बद्ध करुनिया, तोडिले भव भया रे. जय जय सद्गुरु स्वामी समर्था, आरती करू गुरुवर्या रे. अगाध महिमा तव चरणांचा, वर्णाया मती देया रे. यवने पूशिले स्वामी कहा है.
आणि मग आरती झाल्यानंतर प्रसाद ठेवून घेतला.
आता दाबू.
तर प्रसादामध्ये ना ताट नाही केलं होतं, कारण स्वयंपाक काही व्यवस्थित सकाळी झाला नव्हता, त्याच्यामुळे घरात ड्रायफ्रूट्स होते, तर मग तेच मी प्रसादामध्ये ठेवले. आणि तसं तर म्हणजे मी कधी काही नाही राहिलं तर खडीसाखर ठेवत असते, पण आज ड्रायफ्रूट होते तर म्हटलं चला, तर ड्रायफ्रूटचाच प्रसाद मी स्वामींना दाखवला. तर अशा प्रकारे छान अशी माझी सेवा झाली. तसं पाहिले तर खूप थोडीच सेवा झाली माझी, कारण बाळ छोटं असल्यामुळे ना मला पटपट करून घ्यावी लागली सेवा.
नाहीच इथे लाल बटन.
पण छान वाटलं का, कारण स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी माझं काहीच झालं नव्हतं. हां, मी दिवसभर मंत्रजाप मात्र केला होता, पण मग तेच थोडं मनाला आपल्या वाटतंच की नाही आपण नाही करू शकलो.
आता दाबू.
तर अशी छान अशी सेवा झाली आणि मग पूजा झाली, आरती झाली आणि मग स्वामींना मुजरा करून घेतला. आता बघू सायंकाळी जर केंद्रात जाणं झालं तर जाईल आणि ते सुद्धा तुमच्यासोबत शेअर करेलच. तर बघा अशा प्रकारची आज मी सेवा केली आणि खरंच मनाला खूप छान आणि प्रसन्न वाटलं. आणि असं म्हणजे छान वाटलं की नाही आपली म्हणजे थोडी का होईना पण आपली सेवा आजच्या दिवशी झाली.
नाहीच इथे लाल बटन. आलं नाही वर.
तर देवाला.